नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शरद पवारांचा अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. शरद पवार गटात झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जसजसं विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तसतसं राजकीय वर्तुळात मोठ्या हालचाली होताना दिसत आहेत आणि याच अनुषंगाने शरद पवार गटाने अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का दिला आहे. पिंपरी चिंचवडमधील विशाल वाकडकर आणि विशाल काळभोर या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटातून शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आणि हा पक्षप्रवेश प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला आणि पक्षात प्रवेश झालेल्या नवीन पदाधिकाऱ्यांचं स्वागत करून जयंत पाटील यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि पिंपरी चिंचवडमधून आणखी एक मोठा पक्षप्रवेश म्हणजे अजित पवार गटाचे सोळा नगरसेवक शरद पवार गटात जाणार आहेत. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. या सगळ्या नगरसेवकांनी भवन परिसरातील एका हॉटेलमध्ये जयंत पाटलांची भेट घेतली आणि दोन तीन दिवसापूर्वी सर्व नगरसेवकांनी शरद पवारांचीही भेट घेतली होती. त्यामुळे अजित पवार गटाचा मानला जाणारा बालेकिल्ला पिंपरी चिंचवडमधील सोळा नगरसेवक शरद पवार गटात जाणार आहेत आणि काही पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेशही झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या होणाऱ्या मोठमोठ्या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाची पिंपरी चिंचवडमध्ये ताकद वाढेल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि असाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.